धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. बदलापूर, जिल्हा ठाणे येथे गेल्या नऊ ऑगस्ट रोजी चार वर्षीय दोन शालेय बालिकांवर अत्याचार झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर पंधरा ऑगस्ट रोजी पुणे येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न झाला. वीस ऑगस्ट रोजी शिक्षकाकडून सहा अल्पवयीन मुलींचा विनयभंग करण्यात आला. वीस ऑगस्ट रोजी ठाण्यात मुलीवर अत्याचार, चांदिवलीमध्ये चिमुकलीवर अत्याचार करण्यात आला. एकवीस ऑगस्ट रोजी नाशिक येथे साडेचार वर्षांच्या मुलीचे अपहरण करून लैंगिक छेडछाड करण्यात आली. एकवीस ऑगस्ट रोजी अपंग मुलीवर अत्याचार, खार येथे दोन अल्पवयीन मुलींवर शेजाऱ्यांकडून विनयभंग करण्यात आला. एकवीस ऑगस्ट रोजी अल्पवयीन तरुणीवर मैत्रिणीच्या सहाय्याने दोन मित्रांनी अत्याचार केला. बावीस ऑगस्ट रोजी कोल्हापुरात दहा वर्षांच्या मुलीवर अत्याचार करून हत्या करण्यात आली. सोनशी वर्धडे, जिल्हा बुलढाणा येथे शिक्षकाने सहा मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आलाय. मुंबई येथील उरणमधील यशस्वी शिंदे हिचा देखील अत्याचार करून खून करण्यात आला. बावीस ऑगस्ट रोजी आठ वर्षांच्या मुलीवर शेजाऱ्यानेच अत्याचार केला व बदलापूरची बातमी घेत असताना भाजपाच्या संस्था चालकाने महिला पत्रकाराचा विनयभंग केला. संस्था चालक म्हात्रे नामक व्यक्तीने म्हटले की जसं काही तुमच्यावरच बलात्कार झाला आहे अशी बातमी तू घेत आहे. बदलापूरच्या घटनेमध्ये पोलीस प्रशासनाने दबावापोटी त्या चिमुरडीचा गुन्हा नोंद करण्यासाठी पोलीस निरीक्षक शितोडे यांनी बारा तास लावलेत. सांगायचा अर्थ असा की गेल्या आठवड्यात अनेक ठिकाणी बलात्कार, विनयभंग, लैंगिक अत्याचाराच्या केसेस खूप मोठ्या प्रमाणावर होत आहेत. आमची आपणास विनंती आहे की अशा केसेस तात्काळ दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी. वरील अत्याचार पीडितांना न्याय देण्यात यावा. तसेच बलात्काराच्या केसेस फास्ट ट्रॅक कोर्टात चालविण्यात याव्यात. पीडितांना योग्य तो सरकारी वकील देण्यात यावा. संपूर्ण मागण्या पूर्ण करण्यात याव्यात, अन्यथा महाराष्ट्रात तीव्र स्वरूपाचे आंदोलन होईल, याची शासनाने व प्रशासनाने नोंद घ्यावी. यावेळी धुळे जिल्हा अध्यक्ष सागरभाऊ मोहिते, महिला जिल्हा अध्यक्ष अनिताताई सोनवणे, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब बळसाणे, धुळे महिला अध्यक्ष सुनीताताई गोपाळ, पल्लवीताई गोपाळ, जिल्हा उपाध्यक्ष निलेश शिंदवे, विशाल भाऊ वाघ, सुनील भाऊ वानखेडे, गोपाल भाऊ शिरसाट, गोरखभाऊ ऐरे व कॉलेजमधील विद्यार्थी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
हा, बोल सांग.
आज रोजी ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटच्या तर्फे आम्ही निषेध आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला अ, शाळेच्या, कॉलेजच्या महिला देखील आलेल्या होत्या. विषय असा आहे, गेल्या आठवड्यात नऊ ठिकाणी ते दहा ठिकाणी बलात्कार झालेले आहेत. महिलांवर बलात्कार झालेले आहेत, महिलांचा विनयभंग झालेला आहे, लहान मुलींवर बलात्कार झालेला आहे. अगदी साडेचार वर्षाच्या मुलींवर शाळेत बलात्कार झालेला आहे. त्यानंतर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये तिथे देखील शिक्षकाकडून सहा वर्षाच्या सहा मुलींवर लैंगिक अत्याचार झालेला आहेत. याच्या निषेधार्थ ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध करत आहेत. विषय असा आहे, बदलापूर घटने येथे दोन चिमुरडींवर एका नराधमाने बलात्कार केला. त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे तात आणि ती केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. जय भीम.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा.